मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur परिसरातील गावठी स्पीड ब्रेकरच्या विरोधात सन्मानने सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे गेल्या चार दिवसांपासून त्र्यंबक रोडवरील स्पीड ब्रेकर्स दुरुस्तीचे काम वेगाने सुरू आहे. सातपूर, गंगापूर आणि परिसरातील नागरिकांच्या, सन्मान मित्रांच्या सातत्याने प्रतिक्रिया सन्मानला प्राप्त होत आहेत. बारदान फाटा, सोमेश्वर, गंगापूर रोड आणि कार्बन नाका इकडे पण असे गावठी पद्धतीने स्पीड ब्रेकर टाकले आहे. खूप त्रास होतो सर. गंगापूर रोडला परवा एक मुलगा त्याच्या आजोबांना घेऊन चालला होता. पुढे स्पीड ब्रेकर आला. अचानकपणे गाडी हादरल्यामुळे आजोबा गाडीवरून खाली पडले. त्यांच्या छातीत आणि एका हाताला मार लागला आहे. सातपूर विभागातील चुकीच्या स्पीड ब्रेकरची दुरुस्ती त्वरित महापालिकेने करावी अशी नागरिकांची मागणी आहे. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.